स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आज आहे देवउठणी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेतून जागृत होत असतात. म्हणजे जो चातुर्मास सुरू झाला होता त्या चातुर्मासाची आज समाप्ती होत आहे आणि भगवान विष्णू पुन्हा एकदा नव्याने सर्व पृथ्वीचा कार्यभाग सांभाळणार आहेत. आजची एकादशी खरंच खूप मोठी आहे आणि आजपासूनच तुळशीचं लग्न आरंभ होत आहे. प्रत्येकानेच आपल्या घरामध्ये तुळशीचं लग्न लावायला हवं. आजपासूनच म्हणजे आजपासून चार दिवस तुळशीचं लग्न असतं. दोन, तीन, चार आणि पाच या चार दिवसांमध्ये तुळशीचं लग्न लावलं जातं आणि यानंतरच खऱ्या अर्थाने कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात होते. यानंतरच लग्न समारंभ, साखरपुडा, नवीन घरातचा जर गृहप्रवेश असेल तर तोही केला जातो, मुंज केले जातात. ज्या काही नवीन चांगल्या गोष्टींची सुरुवात आहे ती तुळशीच्या लग्नानंतरच होत असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तुळशीचं लग्न लावणं खूप गरजेचं असतं. पण काही कारणांमुळे तुळशीचं लग्न प्रत्येकालाच लावणं जमत नाही. तर अशांनी काय करायचं, आपल्या घरातली जी तुळस असते ती मंदिरामध्ये किंवा एखाद्याच्या जिथं लग्न होत असेल तिथं नेऊन ठेवायची आणि तिथं आपल्या तुळशीचं लग्न लावून घ्यायचं. आणि त्याचबरोबर आपण कितीही मनात असलं तरी आपल्याला काही कारणांमुळे तुळशीचं लग्न लावणं जमत नाही. तर अशांनी आपल्या घरामध्ये फक्त दोन तीन काम जे मी सांगणार आहे ते करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला देखील तुळशीची कृपा अखंड आपल्यावरती राहील, तिची देखील आपल्यावरती कृपादृष्टी राहील. म्हणून मी दोन तीन असे काम, तर त्यातील सगळ्यात पहिलं काम आहे आपल्याला या तीन चार दिवसांमध्ये तुळशी मातेची खूप सेवा करायची आहे. तसं तर आपण तुळशी मातेची सेवा करतच असतो, पण या तीन चार दिवसामध्ये तिचे तत्व हे जास्त म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. या तीन चार दिवसांमध्ये आपल्याला एक चुनरी घ्यायची आहे लाल आणि ती तुळशी मातेवरती टाकायची आहे. आपल्या असतं त्यावरती ती चुनरी टाकायची आहे. ज्यावेळी आपण कन्यापूजन करतो त्या कन्यापूजनासाठी आपण जी चुनरी आणतो तीच चुनरी आपल्याला तुळशी मातेवरती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पिवळा धागा घेऊन तो देखील तुळशी मातेला, कारण असं म्हणतात की पिवळा धागा हा भगवान विष्णूंना ख खूप प्रिय आहे आणि तुळस ही भगवान विष्णूंची सेवा करत असते, म्हणून आपल्याला एक पिवळा धागा तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. त्यानंतर एक लाल धागा आणि त्या लाल धाग्यामध्ये आपल्याला एकूण अकरा गाठी बांधायच्या आहेत आणि तो धागा देखील आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. कारण असं म्हणतात की आपण जी मनोकामना करून एक एक गाठ बांधत असतो ती ती मनोकामना तुळशी माता पुरवत असते. म्हणून आपल्याला अकरा गाठी आपल्या अकरा मनोकामना म्हणून तो धागा तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याबरोबरच या दिवसांमध्ये आपल्याला तुळशीपत्र चुकून सुद्धा तोडायचं नाही.
या दिवसांमध्ये भगवान विष्णूंना आपल्याला प्रत्येकी अकरा तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. पण लक्षात ठेवा, आपल्याला तुळशीपत्र हे तोडायचे नाही, आपल्याला ते बाजारातून विकत आणायचे आहे. कारण या दिवसांमध्ये तुळशीला आपण नवरीप्रमाणे नटवत थटवत असतो तेव्हा तिला तोडणं योग्य नाही. म्हणून आपल्याला तुळशीपत्र हे बाहेरून विकत आणून मगच ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णूंचं आपल्याला प्रिय होता येईल. प्रिय होणं म्हणजे काय, तर आपल्याला त्यांची कृपा प्राप्ती होईल. आपण एखाद्याची कितीही सेवा केली तरी आपल्याला त्यांच्याकडून जे पाहिजे ते फळ मिळत नाही, पण भगवान विष्णू हे एका तुळशीपत्रावर प्रसन्न होणारे आहेत. म्हणून या दिवसांमध्ये आपल्याला रोज भगवान विष्णूंना अकरा तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. त्याबरोबरच आपल्याला आजपासून, आज आहे एकादशी, आजपासून नाही तर उद्यापासून आपल्याला दोन तीन दिवस म्हणजे पौर्णिमेपर्यंत रोज सकाळी तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध. रोज सकाळी थोडंसं दूध आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. एकादशी आणि रविवारला तुळशी मातेला व्रत असतं. या दिवशी दिवशी तुळशी मातेला पाणी आणि दूध वर्ज्य असतं. आज नाही तर उद्यापासून तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे दोन तीन कामं आपल्या घरामध्ये करायचीच आहे, जेणेकरून आपल्याला तुळशी मातेची कृपा होईल. त्याचबरोबर तुळशी मातेच्या वृंदावनाभोवती छान अशी रांगोळी काढा आणि आजपासून रोज दिवा लावायला सुरुवात करावी. यानेच तुळशी मातेची कृपा आपल्यावरती अखंड राहते. आपल्याला सुख, समृद्धी, आयुष्य, आरोग्य आणि सौभाग्याची देखील प्राप्ती होते. त्याचबरोबर काही ठिकाणी असं असतं की लग्नाजोगे असतात, पण काही कारणास्तव त्यांचा विवाह जमत नाही. तर अशा यांच्यासाठी देखील एक उपाय आहे, तो म्हणजे आता चार पाच दिवसांमध्ये तुळशीचं लग्न टाका ह्या लागतातच. ज्यावेळी तुळशीचं लग्न लावलं जातं, आपण जवळ उभं राहू, लांब उभं राहू, कुठेही उभं राहिलो तरीही आपल्याला मंगलाष्टका ह्या असतात आणि आपल्याला अक्षदा देखील तुळशीच्या अंगावरती टाकाव्याच लागतात. तर आपले जे लग्नयोग्य मुलं मुली असतील त्यांना तुम्ही या समारंभासाठी घेऊन जाऊ शकता. अगदी तुमच्या घरात असेल तरी देखील तुम्ही त्यांना तिथं उभं करायचं आहे आणि ते दूरवरती जॉबला असेल तरीही काही हरकत नाही. जेव्हा आपण तुळशीच्या लग्नाला जातो तिथं जेव्हा मंगलाष्टका म्हणून तुळशीचं लग्न लावलं जातं, अष्टका फेकल्या जातात, अगदी दोन चारच दाणे आपल्याला त्या अष्टका घरी घेऊन यायचे आहे. मग सॉरी आपल्याला ते तांदळाचे दाणे घरी घेऊन यायचे आहे आणि ते तांदळाचे दाणे आपल्याला आपल्या मुलांच्या अंगावरती टाकायचे आहे. तुम्ही कुठलाही चांगला दिवस पाहून ते तांदळाचे दाणे आपल्या मुलांच्या अंगावरती टाकू शकता. म्हणजे गुरुवार असेल, अष्टमी असेल, कुठलाही चांगला दिवस असेल आणि तुमची मुलं जर बाहेरगावी गेलेली असतील, जेव्हा कधी ते गावावरून येतील तेव्हा त्या शुभ दिवशीसुद्धा तुम्ही मनामध्ये कामना करायची आहे की हे देवा, माझ्या मुलामुलींसाठी जो सुयोग्य जोडीदार असेल तो त्यांना लाभू दे, असं म्हणून त्यांच्या डोक्यावरती ह्या अक्षदा टाका आणि तुम्हाला मनोकामना लवकर पूर्ण होईल, कारण तुळशी माता ही खूप प्रभावी आणि पतिव्रता अशी देवी आहे. तिच्या अक्षदा जर तुम्ही मुला मुलींच्या डोक्यावर टाकल्या तर नक्कीच त्यांना सुयोग्य जोडीदाराची प्राप्ती होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.